मित्रांनो नमस्कार. दिनांक 10 जुलै 2024पासून तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं, तुम्हा सर्वांच्या मदतीनं सातवा वेतन आयोग मार्गदर्शनपर सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी समस्त संघटना विरहित ST कर्मचाऱ्यांच्या वतीनं आपण विचारमंथन संवाद दौरा चालू केलेला आहे. मित्रांनो, काल रात्री म्हणजेच दिनांक 11 रोजी आपण परतवाडा आणि कर्मचाऱ्यांच्या भेटीला या ठिकाणी आलो होतो. तर पूर्वी अकोला विभाग, अमरावती विभाग व वर्धा विभाग आपण त्या ठिकाणी पार पाडलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या या विचारमंथन संवाद दौऱ्याला मिळालेला आहे. सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि सर्वांच्या सहकार्यातून हा दौरा पार पडत आहे. मित्रांनो, रात्रीच बऱ्याच कर्मचाऱ्यांचे फोन मला आले की महाराज सुपुरे साहेब, आपलं वेतन केव्हा होणार आहे, पगार केव्हा होणार आहे? मित्रांनो, पगार हा आपला मूळ प्रश्न नाही. आपला मूळ प्रश्न आहे वेतन आयोग आणि तो मिळवण्यासाठीच आपण या संवाद दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. रात्री माननीय कुसेकरजी साहेब, आपले VCMD जे आहेत, यांच्यासोबत माझं रात्री 7:45 वाजता बोलणं झालं आहे आणि साहेबांनी मला शब्द दिला आहे की 2 दिवसाच्या आत कुठल्याही हालतीमध्ये या ठिकाणी ST कर्मचाऱ्यांचा पगार दिला जाईल. त्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा चालू आहे आणि लवकरच ST कर्मचाऱ्यांचा पगार त्या ठिकाणी आम्ही देण्यासाठी तत्पर आहोत. आम्हाला थोडा वेळ द्या. येणाऱ्या 2 दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्याच्याला पूर्तता होईल. उद्याच्याला 4 वाजेपर्यंत सर्वांचे पगार जमा होऊन जातील खात्यावर. त्यामुळे कोणीही काळजी करू नये. ह्या अशा क्षुल्लक कारणापायी, पगारीपायी वगैरे मला वाटतं की तुम्ही निदर्शनं करू नये. ही कृती समिती, ह्या संघटना कुठंतरी तुमचं वेतन आयोगापासून लक्ष विचलित करण्यासाठी ह्या पगारीचा बहाणा केला आहे असं वाटतंय मला प्रथमदर्शी. तुम्हाला सुद्धा तसं वाटतंय की नाही कमेंटमध्ये सांगा. त्यामुळं पगार हा होणार आहे आज उद्याच्याला. मी स्वतः माननीय VCMD साहेबांना फोन केला, त्यांनी सांगितलं तसं की 2 दिवसात पगार होईल. त्यामुळे तुम्ही काळजी अजिबात करायची नाही. पगार उद्याच्याला 4 वाजेपर्यंत जमा होईल. उशीर झाला तर परवा दिवशी सकाळपर्यंत 11-12 वाजेपर्यंत होऊन जाईल. त्याच्यामुळं पगार हा आपला मूळ प्रश्न नसून ST कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन श्रेणी गठीत करून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून आपल्याला वेतन आयोग लागू करावा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊ. त्यासाठी आपण हा विचारमंथन संवाद दौरा तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचे विचाराची शिदोरी घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना 19 तारखेला त्या ठिकाणी आपण वेतन आयोगाच्या चर्चेवर सामोरे जाण्यासाठी बैठकीला जाणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी परतवाड्याहून इथून सकाळी निघालो आहे. चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, काटोल आणि दुपारी नागपूरचं मेन स्टेशन जे आहे आपलं बसस्थानक गणेशपेठ आगारामध्ये 12:30 ते 1:30च्या दरम्यान मी असणार आहे मित्रांनो. आणि नंतर भंडारा, चंद्रपूर आणि इतरचे सगळे डेपो आपण चंद्रपूरला बोलवणार आहोत मित्रांनो. तिथून पुढं परवाच्या दिवशी यवतमाळला असणार आहे मित्रांनो. आणि यवतमाळला गेल्यानंतर पुढे आपण भुसावळ, जळगाव आणि समजा मध्ये डेपो लागतील धुळे आणि भुसावळ जळगावच्या मध्ये, ते डेपो घेऊन चाळीसगाव वाया छत्रपती संभाजीनगर येणार आहोत. त्यामुळं पुढच्या दौऱ्याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि नंतर संभाजीनगरहून जालना, जालन्याहून अंबड, गेवराई, बीड आणि बीडहून परत आम्ही कळंबला जाणार आहोत मित्रांनो. त्यामुळं हा समजा विदर्भ दौरा आपला पूर्ण होऊन मराठवाड्यातील सुद्धा काही विभागाने डेपो होतील मित्रांनो. आणि नंतर आपण सोलापूर, मिरज, सांगली, सातारा, कोल्हापूर इकडून पुन्हा मग रत्नागिरी वगैरे करून वगैरे आपण पालघर, कोकण, मुंबई, कोकण करून आपण मुंबईमध्ये निघणार 17-18 तारखेला आणि 19 तारखेला आपले मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक होणार आहे मित्रांनो. त्यामुळे क्षुल्लक गोष्टींचा आपल्या येऊन जास्तही करायचं नाही, पगार होणारच आहे. आपण लढायचं आहे ते फक्त वेतन आयोगासाठी. एकदा वेतन आयोग लागू झाला ना, कुठलीही मागणी करायची आपल्याला स्वतंत्र गरज नाही. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी वेतन आयोगासाठी एक व्हा, एकच मिशन, 7 पे कमिशन. आपला सच्चिदानंद पुरी. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.